बाळा, किती दिवस असे स्वतःच्या ऐवजी नेहमी इतरांचाच विचार तू करत राहणार आहेस? किती दिवस स्वतःचे मन मारून इतरांचीच मने तू जपत राहणार आहेस? इतरांचाच विचार करत राहणार आहेस? आजपर्यंतचे तुझे सर्व आयुष्य तुम्ही इतरांसाठीच, त्यांच्या काळजीसाठीच, त्यांच्या इच्छेसाठीच तुम्ही वेचलेले आहे. पण तुमच्या माणसांसाठी आजपर्यंत जे तुम्ही केलेले आहे त्याची जाणीव तुमच्या माणसांना आहे का, याचा देखील थोडा विचार कर. आजपर्यंत तुम्ही तुमची सुखे, तुमचा मोलाचा वेळ, तुमची सर्व अडीअडचणी यांचा कोणताही विचार न करता कितीतरी वेळा तुम्हाला न बोलवताही तुम्ही तुमच्या माणसांच्या मदतीला धावून देखील गेला. त्यांच्या प्रत्येक कामामध्ये, त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही त्यांची साथ दिली. पण शेवटी तुमच्या पदरात काय पडले? फक्त आरोप आणि तिरस्कारच ना. तुम्ही आजपर्यंत केलेल्या सर्व गोष्टी ते लोक विसरलेले आहेत. तुमच्या काळजीची, तुमच्या मायेची त्यांना कोणतीही किंमत नाही. उलट त्यांनी तुलाच दोष दिला, तुलाच हिनवले, तुलाच नावे ठेवले. त्यांच्या आयुष्यात जे काही वाईट झाले त्याबद्दल तुलाच दोषी त्यांनी ठरवले, तुझ्यावरच आरोप केला. तुझ्यावर आरोप करताना तुझ्यावर, तुझ्या मनावर काय परिणाम होईल, तुला काय वाटेल याचा थोडाही त्या लोकांनी विचार केलेला नाही. आता तुमच्याकडून त्यांचा स्वार्थ जो होता तो संपलेला आहे. तुम्ही आता त्यांच्या कोणत्याही कामाचे राहिलेले नाही. तुझी जी आता सध्याची बेताची परिस्थिती आहे त्याला पाहूनच तुम्ही त्यांच्या आता कोणत्याच कामाचे राहिलेला नाही हे ओळखूनच त्यांना तुमचे ओझे हे वाटत आहे. त्यामुळेच त्यांनी तुमचा हात सोडलेला आहे. तुमच्यावर आरोपांचे बाण सोडून ते मोकळे झालेले आहेत. त्यांना असे वाटत आहे की तुम्ही आता पूर्णपणे एकटे पडलेला आहात. आता तुम्हाला काहीही बोलले, तुमच्यासोबत कसेही वागले तरी तुमची मदत कोणीही करणार नाही. तुमच्या मदतीला कोणीही धावून येणार नाही. पण हीच तर त्या लोकांची सर्वात मोठी चूक ठरलेली आहे.
तुला त्यांनी एकटे समजले, पण खरे तर तुम्ही एकटे नाही. या ब्रह्मांडाची सर्वात मोठी शक्ती तुझ्या पाठीशी तुझे रक्षण करण्यासाठी ठामपणे उभी आहे, हे त्यांना माहितीच नाही. बाळा, त्या लोकांनी तुझ्यासोबत जे जे केलेले आहे, ज्याप्रमाणे तुझ्यासोबत वागलेले आहेत, त्या सर्वांचा हिशोब हा तुझ्या आईने ठेवलेला आहे. ज्यांनी माझ्या मुलाच्या परिस्थितीचा गैरफायदा घेतला, ज्यांनी माझ्या मुलावर खोटे आरोप लावले, ज्यांनी माझ्या मुलाला रडवले, त्रास दिला, त्यांना त्यांच्या कर्माचे भोग हे तर भोगावेच लागणार आहेत. जितके अश्रू त्यांनी माझ्या लेकराच्या डोळ्यातून काढले, त्याच्या कितीतरी पटीने जास्त अश्रू त्यांच्या डोळ्यातून निघणार आहेत. कर्माचे भोग, त्याचे चक्र हे पुन्हा फिरून येतच असते, ते देखील दुप्पट होऊन. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. आज तुझ्या या सध्याच्या परिस्थितीला पाहून त्यांनी तुझा अपमान केला, पण ज्यावेळेस तुझी त्यांच्यापेक्षाही चांगली मोठी परिस्थिती होईल तेव्हा तेच तुझ्या पायाशी येणार, तुझी माफी मागणार. हा तुझ्या या आईचा तुला आशीर्वाद आहे. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस आणि कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबतच आहे. तुझी ही परिस्थिती लवकरच बदलणार, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या स्वतःवर आणि तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव, तुझे सर्व चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आजपर्यंत तुझ्या या साध्या स्वभावामुळे तुला खूप अपमान सहन करावा लागलेला आहे. खूप विश्वासघात देखील तुला मिळालेले आहेत. खूप फसवणूक देखील तुझी झालेली आहे. त्यामुळे आता तुझा स्वभाव बदलण्याची वेळ आलेली आहे. तू कमजोर नाहीस हे दाखवण्याची वेळ आलेली आहे. बाळा, ज्यांच्यावर तू मनापासून प्रेम केलेस, ज्यांच्यावर स्वतःपेक्षाही जास्त विश्वास ठेवलास, त्यांनीच तुझा विश्वासघात केला.
तुझा फक्त वापर करून घेतला आणि आता तुमची गरज संपली तर तुम्हाला एकटे सोडून, दोष देऊन ते निघून देखील गेले. त्यामुळे बाळा, आता तुम्ही थोडे शहाणे होण्याची गरज आहे. माझी माणसे माझी माणसे हे करणे पहिला सोडून द्या. माणसे ओळखायला शिका. स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर पहिला लक्ष द्या. स्वतःचा आदर सन्मान पहिला करा. पहिला स्वतःला महत्त्व द्या, तेव्हाच इतरही लोक तुम्हाला महत्त्व देतील. आणि हेच तुम्ही तुमच्या जीवनात करायला विसरलेला आहात. तुम्ही नेहमी स्वतःकडे दुर्लक्ष केले. तुम्हाला काय वाटते याकडे लक्षच दिले नाही. स्वतःचा विचार कधीच तुम्ही केला नाही. स्वतःवर प्रेम केले नाही. स्वतःवर विश्वास ठेवला नाही. नेहमी इतरांचाच विचार केला. त्यांच्यासाठीच तुमचे आयुष्य वेचले आणि शेवटी तुमच्या त्याच माणसांनी तुमच्या पदरात फक्त अपमान, दुःख आणि खोटे आरोपच टाकले. त्यामुळे आता शहाणे हो. माणसे ओळखायला शिक. स्वतःचा आधी विचार कर. स्वतःवर प्रेम कर. स्वतःसाठी जग. तेव्हाच तुझ्या आयुष्याचे कल्याण हे होणार आहे. बाळा, आजपर्यंत इतरांच्या ऐवजी थोडे जरी तुझ्या स्वतःचा विचार तू केला असतास तर आज तुझी परिस्थिती ही काही वेगळी असती, हे लक्षात ठेव. ज्यांच्यासाठी तुम्ही झटलात त्यांनीच तुम्हाला दोष देऊन तुमची साथ सोडून त्यांच्या आयुष्यात ते पुढे निघून गेले. त्यांच्या आयुष्यात ते खूप सुखी आहेत. त्यांना तुमची अडचण वाटत होती, त्यांना तुमची गरज नव्हती, त्यामुळे त्यांनी तुमची साथ सोडली आणि तुम्ही मात्र त्यांचाच सतत विचार करत राहिला. आजही तुम्ही आहे तिथेच आहात, रडत आहात, अपमानाची जिंदगी जगत आहात. आणि हे सर्व करून तुम्हाला काय मिळाले? तुमच्या पदरात फक्त अपमान आणि एकटेपणाच आला. त्यामुळे बाळा, आता तरी शहाणे हो. असे तुझे मोलाचे आयुष्य, तुझा मोलाचा वेळ अशा स्वार्थी माणसांवर वाया घालवणे बंद कर. चल उठ, आता तुझे डोळे पुस. जे झाले, जे घडले ते एक वाईट स्वप्न होते हे समज. पण त्या गोष्टींना, त्या वाईट आठवणींना तुझी कमजोरी बनवू नकोस, तर तुझी ताकद बनव.
तुझ्या मेहनतीने, तुझ्या कष्टाने तू तुझी परिस्थिती ही एवढी चांगली कर की ज्यांनी तुझ्या आजच्या परिस्थितीवरून तुझा अपमान केला, तुझी साथ सोडली, त्यांनी एक दिवस तुझी माफी मागायची वेळ त्यांच्यावर तू आण. आणि आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू तुझी परिस्थिती, तुझी वेळ ही तू नक्कीच बदलणार. बाळा, कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. तुझ्यामध्ये खूप ताकद आहे, तुझ्यामध्ये खूप क्षमता आहे. तुम्ही ते सर्व करू शकता जे तुम्हाला करायचे आहे, जे तुम्हाला बनायचे आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझ्या प्रत्येक कार्यामध्ये तुला यश नक्कीच मिळणार. खूप यशस्वी, सन्मानाने, आनंदाने भरलेले तू तुझे जीवन बनवणार, हा आमचा पूर्ण विश्वास आहे. बाळा, तुझा देखील आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.